नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपला व्हिडिओ आपण लक्ष्मीपूजन कसे करावे, लक्ष्मीपूजन करताना कशा पद्धतीने पूजा करावी, मंत्रस्तोत्र कोणते म्हणावे आणि त्या लक्ष्मीपूजनाचा विशिष्ट टाइम कोणता आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, स्थापना कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी दिवाळीतील लक्ष्मीपूजन दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. एकूण कालावधी हा दोन ते अडीच तासापर्यंतचा आहे. या अडीच तासाच्या कालावधीत संध्याकाळी सात वाजून चौवेचाळीस मिनिटांनी रात्री नऊ वाजून चौ सतरा मिनिटांपर्यंत कालावधी हा लाभ चौघडी आहे. त्यामुळे पूजेची सर्व तयारी आधी करून प्रत्यक्ष पूजाविधी, मंत्रजप, प्रार्थना हे मुख्य विधी सायंकाळी सात वाजून चौवेचाळीस ते आठ चाळीस या वेळात करावी. छप्पन मिनिटे हा कालावधी पुरेसा आहे. या काळातच वृषभ हे स्थिर लग्नही आहे. लक्ष्मीपूजन विधी होत असताना चांगली चौघडी आणि स्थिर लग्न दोन्ही महत्त्वाचे असते. त्यामुळे यावर्षी चांगला योग आलेला आहे. आपल्या घरातील लक्ष्मीपूजन हे संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी सुरू केले तरी चालते. तेव्हा स्तोत्र, मंत्रपठण, साधना, प्रार्थना या रात्री सात वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून चाळीस मिनिटांमध्ये कराव्यात. त्याआधी आपण घर व्यवस्थित स्वच्छ करून आपण स्व स्वतः स्नान वगैरे करून शुचिर्भूत होऊन व्यवस्थितरित्या पूजा मांडणी करून घ्यावी. व्यवस्थितरित्या देवीचा अभिषेक, पूजा व्यवस्थित करून घ्यावी. सहाच्या नंतर देवीची पूजा वगैरे मांडणी, अभिषेक सर्व तयारी आपण करून घ्यावी आणि नंतर त्या पण चोपन्न मिनिटाच्या वेळात आपण मंत्रोच्चार करावे. या पूजनाचे धार्मिक, आध्यात्मिक व व्यावहारिक मूल्य शब्दातही सांगितल्या जात नाही. इथे लक्ष्मी ही केवळ पैसा, धनप्राप्ती किंवा श्रीमंती याच अर्थाने अपेक्षित नसून ती श्री या संकल्पनेवर आधारित आहे. श्री म्हणजे धनधान्य, ऐश्वर्य, संपत्ती, सत्ता, आरोग्य, समृद्धी, यश, प्रतिष्ठा, मान सन्मान, लोकप्रियता, दीर्घायुष्य या सर्व गुण संपन्न अर्थाने येथे किंवा तिचे येणे, आगमन होणे अपेक्षित आहे. धना इतकंच मन शांती ही खरी लक्ष्मी आहे. या काळात सुचिर्भूतपणे श्री महालक्ष्मीच्या तसबिरीची किंवा मूर्तीची उत्तम चौरंगावर सुशोभित मांडणी करून पूजा करावी. सोबत धन, सुवर्ण, बँकेची पासबुके, सर्टिफिकेट, नाणी याचीही पूजा करावी. पूजा पंचोपचार केली तरी चालेल, म्हणजे स्नान, धूप, दीप, गंध आणि नैवेद्य.
म्हणजे सर्वप्रथम देवीला स्नान घालावे, धूप ओवाळावा, दीप ओवाळावा, देवीला गंध, हळ हर हरिद्रम, कुमकुम अर्पण करावे, अक्षदा अर्पण करावे, नंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा. अशी पंचोपचार पूजा असते. आणि मनातील भाव हा कृतज्ञतेचा, श्रद्धेचाच असावा. बरेचदा श्री लक्ष्मीपूजन करताना अनवधानाने श्री विष्णूचे स्मरण प्रार्थना करणे राहून जाते. पण श्री महालक्ष्मी तत्वाची वैशिष्ट्ये म्हणजे जिथे विष्णूचे स्मरण होते, प्रार्थना होते, त्याच ठिकाणी देवीचा निवास राहतो. कारण ती विष्णू शिवाय राहत नाही, ती विष्णुप्रिया आहे. त्यामुळे तीही पूजा त्यांची तिचीही पूजा अर्चना करण्याआधी विष्णुदेवाचे स्मरण करणे क्रम प्राप्त आहे हे विसरू नका. नुसते मानसिक स्मरण केले तरी चालते किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा अगोदर जाप करावा आणि नंतर लक्ष्मी मातेच्या पूजेला सुरुवात करावी. घरातील वातावरण सुगंधित व प्रसन्न असावे. पूजनाचे उपचार हे तुम्ही तुमच्या इच्छेने व मनापासून करावेत. पण लक्ष्मी पूजनासाठी काही प्रभावी मंत्र आपण यामध्ये पाहणार आहोत. त्यातील सर्व मंत्र घेणं झाले नाही तरी चालेल, पण दोन मंत्राचा तरी एकशे आठ वेळा जाप करावा. जर तुमच्याकडनं होत असेल तर संपूर्ण मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करणे म्हणजे फार चांगले. मंत्र जप हा शक्यतो पूजन झाल्यानंतरच करावा. देवीचे पूजन झाल्याच्या नंतर देवीला अगोदर नमस्कार करून धन, धान्य, ऐश्वर्य, संपत्ती, सत्ता, आरोग्य, समृद्धी, यश, प्रतिष्ठा, मान सन्मान, लोकप्रियता, दीर्घायुष्य मिळण्याची, प्राप्त होण्याची प्रार्थना करावी आणि नंतर मंत्रोच्चार करावे. नैवेद्य न त्याच्यानंतर देवीची आरती करून नैवेद्य दाखवावा आणि आपल्या घरातील सर्वांना प्रसाद घ्यावा. त्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण घरामध्ये श्रीसूक्त आणि महालक्ष्मी अष्टक याचेही पठण करणे फार शुभ असते. जर तुम्ही लक्ष्मीपूजन करणार असाल तर त्या दिवशी मांसाहार, मद्यपान किंवा कोणतेही अनैतिक कार्य तुम्ही घरामध्ये करू नये. त्या दिवशी वादविवाद करू नये. दिवसभरात जमेल तेवढे अन्नदान करावे, सुवासिनींची ओटी भरावी, कुलदेवतेचे स्मरण चिंतन करावे. लक्ष्मीपूजनाची वेळ आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळी आपण घराच्या ओट्यावर आणि अंगणात दिवे प्रज्वलित करून ठेवावेत. श्री लक्ष्मी देवीची काही चांगली मंत्र आहेत ती आपल्याला घ्यायची आहेत, ते आपण बघूयात. सर्वप्रथम पहिला मंत्र ओम श्रीम नमहा. श्रीवर टिंब आला की त्याला श्रीम म्हणायचं. पहिला मंत्र ओम श्रीम नमहा. दुसरा मंत्र ओम श्री महालक्ष्मी देवे नमहा. तिसरा मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. चौथा मंत्र ओम ह्रीम पद्मे स्वाहा.
पाचवा मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. सहावा मंत्र ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सातवा मंत्र ओम आदि लक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्म स्वरूपिणी यशो देही धनम देही सर्व कामाच्च देही मे. यावर्षी लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीसच्या शुभमुहूर्तावर सर्वांनी लक्ष्मी भक्तांनी या वेगळं दुर्मिळ स्तोत्र आपण यामध्ये बघणार आहोत. पण हे जे वरचे सात स्तोत्र आहेत त्यामधले दोन तरी स्तोत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणावे. आणि आपण आता बघणार आहोत रमा हृदय स्तोत्र. हे स्तोत्र आपल्याला एक वेळा घ्यायचं आहे किंवा अकरा वेळा घ्यायचं आहे किंवा एकवीस वेळा घ्यायचं आहे. हे स्तोत्र लक्ष्मीपूजनाच्या घ दिवशी घेणे फार शुभ असते. आपण बघूयात रमा हृदय स्तोत्रम. श्री पद्मा कमला मुकुंद महिषी लक्ष्मी स्त्री लोकेश्वरी मा क्षीराब्धिसुता विरित्री जननी विद्या सरोजासना सर्वाभीष्ट फलप्रदेती सततं नमामि ये द्वादश. प्रातः शुद्धतरः पठन्त्याभिमतान सर्वान् लभन्ते शुभान्. नामावली. ओम श्री श्रिये नमः. ओम श्री पद्माये नमः. ओम श्री कमलाये नमः. ओम श्री मुकुंद महिषे नमः. ओम श्री लक्ष्मी नमः. ओम श्री त्रिलोकेश्वरे नमः. ओम श्री श्रीमाये नमः. ओम श्री राब्धिसुताये नमः. ओम श्री विरित्रिजनने नमः. ओम श्री विद्याये नमः. ओम श्री सरोजासनाये नमः. ओम श्री सर्वाभीष्ट फलप्रदाये नमः. इति रामहृदय स्तोत्रम संपूर्णम. तर मित्रमैत्रिणींनो, अत्यंत श्रद्धेने आणि आवड दिलेल्याप्रमाणे शुभ पर्व कालात अवश्य श्री महालक्ष्मी पूजन करावे, मंत्रजप करावेत, प्रार्थना करावी आणि एक श्रीमंत, समृद्ध, ऐश्वर्य संपन्न व आरोग्य संपन्न मनशांतीयुक्त जीवनाचा तुम्ही आनंद प्राप्त करून घ्यावा. तर मित्रमैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला हे लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीसचे लक्ष्मीपूजन शुभ मुहूर्तावर आणि व्यवस्थितरित्या पार पाडायचं आहे. आपल्या घरामध्ये आनंद, ऐश्वर्य आणि सुख समृद्ध आणि मेन म्हणजे मनशांती लाभण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला आपल्या लक्ष्मीपूजनाची पूजा करायची आहे. तर आपल्या घरातील वातावरण आपल्याला प्रसन्न ठेवायचं आहे. घरांना घरामध्ये भांडण, तंटा, दांगडू, धिंगाणा काहीही न करता शांत चित्ताने अगोदर विष्णुदेवाची विष्णुदेवाला स्मरण करून नंतरच लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे, हे नक्की लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने तुम्ही आपल्या घरी लक्ष्मीपूजन करा. असा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणी मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, मित्रवर्गीयांना शेअर करा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.